Hello guys, नमस्कार आणि welcome back to one more new vlog. सर्वात आधी तुम्हा सर्वांना खूप खूप सुप्रभात, कारण की सकाळी सकाळी मी मोबाईल घेऊन बसली आहे व्हिडिओ करायला. तर या व्लॉगची सुरुवात ना सकाळच्या सात वाजता झाली आहे. तर त्याचं कारण काय माहीत आहे, कारण की मला ना यूट्यूबवरती बऱ्याच दिवसापासून काहीतरी करायचं होतं, म्हणजे Constant काहीतरी करायचं होतं. मी करायचे पण जसं जमेल तसं, असं काही माझं फिक्स हे नव्हतं. म्हणजे मला माहीत नाही तर लास्ट व्लॉग मी कधी टाकला होता, किती दिवसापूर्वी टाकला होता. एनिवेज, तर मी काल ऑफिसमधून आल्यानंतर ना इंस्टाग्रामवरती क्वेश्चन विचारला होता की मी असं काय केलं पाहिजे. त्याच्यामध्ये मी तीन ऑप्शन ठेवले होते, डेली व्लॉगिंग, ट्रॅव्हल व्लॉगिंग आणि वीकली व्लॉगिंग. खूप साऱ्या जणांचे मला मेसेजेस वगैरे आले होते. त्याच्यामधल्या मोस्ट ऑफ the लोकांचं असं म्हणणं होतं की डेली व्लॉगिंग, सेकंड होतं ट्रॅव्हल व्लॉगिंग आणि थर्ड होतं वीकली व्लॉगिंग. तर मग मी खूप विचार केला काल आणि मग मी ठरवलं की डेली व्लॉगिंग तर नाही होणार, असं नाही की होणार नाही, उलट ते करायला पाहिजे. मला जेन्युअनली पर्सनली ते आवडतं, कारण की प्रत्येक दिवस हा वेगळा असतो आणि त्याला तुम्ही असं छान स्टोअर करून ठेवू शकता. त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठली असू शकणार आहे. पण काय होतं ना, रोजच्या रोज शूट करणं, एडिट करणं आणि टाकणं नाही पॉसिबल होतं. ऑफिस, पिल्लू, घर बघता बघता त्या सर्व गोष्टी नाही पॉसिबल होत. त्याच्यामुळे मग मी असा विचार केला की ट्रॅव्हल व्लॉगिंग तर मी करतच असते जेव्हा मी जाईन तेव्हा, पण मी आता माहीत नाही नेक्स्ट टाईम कधी जाईन, पावसाळा सुरू झालेला आहे, अहो म्हणजे तब्येत ठीक नाही वगैरे. तर त्याच्यामुळे मी खूप विचार करून मी असा डिसिजन घेतला की मी डेली व्लॉगिंग करेन, पण मी व्लॉग अपलोड वीकली करेन, म्हणजे आठवड्यातनं एक दिवस आणि फिक्स टायमिंगला माझा तो व्लॉग जाईल असं मी करणार आहे. I hope याला मी कंटिन्यू करू शकेन, कारण की नाही होत माझ्याकडनं. ठीक आहे, ट्राय तरी करूयात. आणि काल सुवर्णानं मला हे सजेस्ट केलं की वीकली टाकायचा पण फिक्स डेला आणि फिक्स टायमिंगला, आणि मला हे खूप आवडलं. आणि त्यासाठी मी तो डे त्यासाठी जो मी दिवस चूज केला आहे तो आहे गुरुवार, ऑफकोर्स स्वामींचा वार. तर मी विचार केला की दर गुरुवारी मी आता टायमिंग मला फिक्स करायचं आहे, विचार केला दुपारी करू का रात्री करू, मे बी दुपारचंच टायमिंग करेन, तर तो टायमिंग मी फिक्स करणार आहे. त्यामुळे ना या गुरुवारपासूनच माझ्या ब्लॉगला मी सुरुवात करते. आजही गुरुवार आहे. मी सकाळी उठल्या उठल्या छान ब्लॅक टी घेऊन बसली आहे, आणि कारण की आजकाल वातावरण खूप जास्त थंडीचं झालं आहे. दोन तीन दिवसापासून मला थोडीशी सर्दी होती, सो उठलं उठलं मस्त अद्रक टाकून मी ब्लॅक टी घेत आहे. आणि काल इकडे खूप मोठा पाऊस पडला आणि त्या वातावरणाची एक झलक मी तुम्हाला दाखवेन आणि मी बाकी कामाला सुरुवात करेन. Bye bye.
Mamma मम्मा खाली जाऊ.
कुठे चालला? बाय
पे पे धारू पे
बाय.
तू गाणं तू गाणं बाय.
तर आज ना पिल्लूचा पहिला दिवस होता स्कूलमध्ये, त्याच्यामुळे आजचा दिवस थोडासा म्हणलं कॅप्चर करून घ्यावं, त्याच्यामुळेच मी व्हिडिओ करत आहे. मी जस्ट ऑफिसमधनं घरी आले आहे आणि तुम्ही बघितलात पिल्लू खाली गेला आहे आता खेळण्यासाठी. सो आता येईलच थोड्या वेळामध्ये आणि मी त्याला विचारणार आहे की त्याचा आजचा पहिला दिवस कसा गेला, कारण की आहोनी त्याच्यासोबत खूप मोठा प्रँक केला होता. आहोनी काय केलं, त्याला बोलले की चल आपल्याला बाहेर जायचं आहे आणि तो एकदम फुल रेडी होऊन फुल एकदम एक्सायटेड की आता बाहेर जायचं बाहेर जायचं. तो गेला पप्पांसोबत. पप्पा त्याला बोलले की माझं इथे काम आहे, तू इथे थोडा वेळ बस, मॅमशी बोलतोय. आणि मग असं करून त्यांनी त्याला स्कूल म्हणजे क्लासरूममध्ये पाठवलं त्याच्या टीचरसोबत आणि ते त्याच्या मॅमशी बोलून ते तसेच बाहेर निघून आले आणि तो तसंच मध्ये राहिला. नंतर तो त्याला जेव्हा हे लक्षात आलं की पप्पा आपल्याला सोडून गेले, तो इतका रडायला लागला. म्हणजे आहो तेव्हा बाहेरच होते स्कूलच्या आणि इव्हन फोनवरतून पण मला तो त्याचा आवाज ऐकायला येत होता रडण्याचा.
हे बघ.
वाव,
नीचे आपण लोहित मामाला लागलं होतं ना,
हा बरोबर, असं नाचत होतो. सांग ना स्कूलमध्ये काय काय केलं तू आज? हा
टिफिन खाल्लो.
टिफिन खाल्ला?
हा,
काय दिली होती मम्माने टिफिनला आज?
छान आणि पराठा.
आवडलं काय?
हा,
अजून काय काय केलं?
आता एक
हम्म मॅम काय बोलली, विचारली का तुला काही?
खेळलो इथं.
काय काय खेळलास?
इथं गार्डन होतं.
हा
गाडी आणि घरच्या गुंडी,
हा वाव वाव,
झोका, सायकल
अच्छा, मजा आली का नाही स्कूलमध्ये?
केलं.
आली का नाही मजा?
हा,
आता उद्या जाणार आहे का नाही?
उच्च
तुला काय काय भेटलं? काय भेटलं का नाही?
भेटलं गिफ्ट.
काय काय भेटलं दाखव मग.
थांब, चल
चला.
मम्मा इकडे हे बघ नोनू बॅग.
हम्म? वाव, अजून
आता नोनू नोनू कलर.
बॅग दाखव.
हे बघ.
बापरे, इतकं जास्त.
हा, आणि हे बघ.
हे काय? वाव, तू काढलं पण आज. अजय तुझा हात आहे का? अरे वा, मस्त आहे.
स्कूलमध्ये भेटले.
ओ बापरे, इतके सारे बुक्स, नोटबुक पण आहे.
इथे खिलाने वाले.
वाव, मस्त आहे. वाव, कसलं भारी भेटलं सोन्याला. ह्याला आपण ठेवू हं, छान फ्रेम करून ठेवायचं.
चला तर मग आज रात्रीसाठी आपण बनवूयात फ्लावरची म्हणजेच फुलगोबीची भाजी. बऱ्याच लोकांनी भाजी नाही आवडत, पण पर्सनली मला पत्ताकोबी आणि फुलगोबी दोन्ही भाज्या खूप जास्त आवडतात. बरेच जण ह्याला वेगवेगळ्या पद्धतीने करतात. मी ज्या पद्धतीने करते ते मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. तर फ्लॉवर घ्यायची, त्याचे जे छोटे छोटे फ्लॉवर असतात ना त्याला पूर्ण असे वेगळे करून घ्यायचं. मग काय करायचं, पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून याला एक बॉईल करून घ्यायचं, म्हणजे एखादी उकळी मारून घ्यायची. मग तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकायचं, कढीपत्ता टाकायचं, लसूण आणि हिरव्या मिरच्याची पेस्ट टाकायची, हळद टाकायची आणि त्याच्यामध्ये हे टाकून द्यायचं. याच्यामध्ये मी अजून एक ॲडिशन करते ते म्हणजे बटाटा. तर बारीक बटाटा कापून मी याच्यात तेलामध्ये टाकते आणि त्याच्यानंतर जे आपण बॉईल करून घेतलेली जी फ्लावर आहे ती त्याच्यामध्ये टाकून द्यायची. मीठ टाकायचं, मिरची पावडर, थोडासा गरम मसाला वगैरे टाकायचं, थोडंसं पाणी शिंपडायचं आणि झाकून ठेवायचं. मग काही जण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकतात, काही जण बेसन पीठही टाकतात. तर मी कधी बेसन पीठ टाकते तर कधी शेंगदाण्याचं कूट टाकते. दोन्ही पद्धतीने भाजी खूप सुंदर लागते.
ओ my God guys, तर मी सात वाजलेत आणि मी अजून पण ऑफिसमध्येच आहे, कारण की इतका भयंकर इतका मोठा पाऊस पडतो ना इकडे.
ऑफिसमधनं घरी आल्यानंतर मी पाहिलं की सकाळच्या दोन तीन चपात्या उरल्या होत्या, तर म्हटलं छान या चपात्याचा चुरमा करावा. तर चपात्याला मी छान मिक्सरमधनं बारीक वाटून घेतलं. इथे मी घेतलं आहे कांदा, कढीपत्ता, बटाटा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. तर कढई घ्यायची, त्याच्यामध्ये तेल टाकायचं, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकायचं, त्याच्यामध्ये नंतर कढीपत्ता टाकायचा, कांदा टाकायचा, त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची टाकते. बरेच लोक लाल मिरची पण टाकतात, पण मी हिरवी मिरची टाकते. शेंगदाणे माझ्याकडे संपले होते, त्याच्यामुळे मी डाळवा टाकला आणि विदाऊट शेंगदाणे याला खरंच मजा नाही येत. हे सर्व टाकल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये टोमॅटो पण टाकले. यामध्येच थोडीशी हळद टाकली, थोडीशी लाल मिरची पावडर टाकली, कारण की ऑलरेडी आपण हिरवी मिरची टाकलेली आहे. थोडंसं मीठ टाकलं आणि याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकून झाल्यानंतर तो जो चुरमा आपण केला होता ना चपात्याच ते टाकला मस्त आणि छान तेलामध्ये मी याला पूर्ण मिक्स करून घेतलं. वरतून थोडंसं पाणी शिंपडायचं आणि झाकून द्यायचं आणि मस्त गरमागरम खायचं. दह्यासोबत तर अजून खूप भारी लागतं, म्हणजे मला खूप जास्त आवडतं. सो असा हा माझा आजचा व्लॉग होता. बाय.